आहे. 49 गट पारे, त्यातला एक गट बाद झालेला आहे. 40वा सुटला, शेवटचा 49 सुटला. 49 मध्ये कोण सरळ पळतोय बघा. खेळ चिलीपिल्यांचा, खेळ आदत बच्चांचा, दुधाचं दात पडलं नाही त्यांचा हा खेळ अतिशय सुंदर. आणि पंच खालनं व्यवस्थित निकाल बघा आणि 49चा निकाल द्या.
शिव सोपानबाग गणेश शेठ रावडे आपलंही या ठिकाणी मैदानावरती आगमन झालं. आपलंही चरणेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं सहर्ष असं स्वागत. आपल्या सर्व मित्र परिवाराचं सहर्ष असं स्वागत.
शेवटचा 49चा निकाल.
गणेश शेठ रावडे शिव सोपानबाग आपणास विनंती आहे, आपण स्टेजवरती यायचंय. गणेश शेठ रावडे आपला सर्व मित्र परिवार आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे. आपणास विनंती आहे, स्टेजवरती यायचं आपण.
49चा निकाल, निकाल आणि निकाल. 49चा निकाल आहे. तास क्रमांक 4.